नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी अगदी स्पेशल अशी कोल्हापुरी तर्रीदार मिसळ बनवणार आहे. तर खूप छान टेस्टी रेसिपी आहे, ही स्पेशल रेसिपी आहे. तर ही रेसिपीचा व्हिडिओ आहे तर तो थोडासा मोठा झालेला आहे. मी डिटेल रेसिपी शेअर केली आणि कशा पद्धतीने कोणत्या कोणत्या रेसिपीज मी याच्यामध्ये केलेल्या आहेत तर ते सर्व तुमच्याशी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ जो आहे तर तो शेवटपर्यंत नक्की बघा. अतिशय टेस्टी अशी रेसिपी आहे आणि याच पद्धतीने तुम्ही एकदा मिसळ ट्राय करा, खूप छान आणि टेस्टी लागते. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर त्याच्यासाठी सर्वात आधी मटकी आहे तर ते मोड आलेली मटकी घेतली आहे, तर ती निवडून स्वच्छ धुवून घेतली. त्याच्यानंतर त्यामध्ये पाणी ॲड केलं आहे, मीठ ॲड केलं आहे आणि हळद ॲड केली आहे. तर आपल्याला मटकी जी आहे तर ती सेपरेट शिजवून घ्यायची आणि त्याचा रस्सा जो आहे किंवा त्याची तर्री आहे तर ती सेपरेट करून घ्यायची आहे. तर त्यासाठी मटकी मी फक्त मीठ आणि हळद टाकून शिजवून घेणार आहे आणि त्याच्यामध्येच मी एक 2-3 बटाटे आहेत तर ते पण शिजवायचे आहेत. तर त्यासाठी एका पातेल्यामध्ये पाणी घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये बटाटे स्वच्छ धुवून त्याच्या फोडी केले आहेत, कारण फोडी केल्यामुळे बटाटा जो आहे तर तो पटकन शिजला जाईल. तर ते पण मी त्यामध्ये शिजवून घेतलं. एकाच वेळेला दोन्ही गोष्टी शिजवून घेतल्यात मी. आणि त्याच्यानंतर आपल्याला जो रस्सा बनवायचा आहे तर त्यासाठी एक ग्रेव्ही बनवणार आहे मी. तर ही ग्रेव्हीची रेसिपी आहे ना ती पण तुम्ही ट्राय करा. ती अगदी कोणत्याही भाजीसाठी तुम्ही अशीच रेसिपी केली तरी पण ती भाजीची टेस्ट आहे तर ती खूप छान लागते. तर रस्सा बनवण्यासाठी मला सर्वात आधी मसाला बनवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी साधारणतः एक 3 कांदे घेतलेत, त्याचे सालं काढून त्याला स्वच्छ धुवून घेतलेत आणि कांदा आहे तर तो उभा चिरून घेणार आहे मी. तर थोडं मोठा कांदा चिरून घेणार आहे, अगदी बारीक चिरायची काही गरज नाही आहे किंवा पातळ स्लाईस करायची पण गरज नाही, कारण आपल्याला हे जो मसाला आहे तर तो भाजून, कांदा भाजून त्याची पेस्टच करायची आहे. त्यामुळं थोडा जाडसर असा कट करून घेतला आहे. त्याच्यानंतर 2 टोमॅटो घेतलेत मीडियम साईजचे, तर ते पण स्वच्छ धुवून घेतले. त्याच्यानंतर त्याला मधोमध कट करून त्याच्या बिया ज्या आहेत तर त्या काढून घेणार आहे आणि त्याच्या पण मोठ्या मोठ्या फोडी करून घेणार आहे, कारण आपण टोमॅटोची पण पेस्टच प्युरीच करणार आहोत. आणि कुकर जो आहे तर तो झाला आहे. त्याच्यानंतर त्या मसाल्याची तयारी करायची आहे. तर त्यासाठी कढई आहे गरम करण्यासाठी ठेवली आहे. त्याच्यानंतर त्यामध्ये कांदा आहे तो ॲड केला आहे आणि कांदा पटकन भाजण्यासाठी त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा इतकंच तेल ॲड केलेलं आहे आणि कांदा मी परतून घेते आहे. तर कांदा थोडासा सॉफ्ट झाला की त्याच्यानंतर त्यामध्ये मी टोमॅटो ॲड करणार आहे. तर एखादा मिनिट आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे, कारण हा सर्व मसाला परतून होईपर्यंत कांदा खूप छान भाजला जाईल, कारण आपण जे पण मसाल्यासाठी साहित्य लागणार आहे ते आपण याच्यामध्येच ॲड करून आपल्याला सगळं भाजून घ्यायचं आहे. त्यामुळे कांदा भाजला जाईल. तर 1-2 मिनिट झाल्यानंतर टोमॅटो ॲड केले, तर टोमॅटो पण एखादा मिनिट आपण परतून घ्यायचे आणि त्याच्यानंतर त्यामध्ये लसूण ॲड करायचं आहे. तर साधारणतः एक 7 ते 8 लसूण पाकळ्या घेणार आहे, त्या पण याच मसाल्यामध्ये ॲड करणार आहे आणि आपल्याला परतून घ्यायचं ते पण. तर एक 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतलेत आणि ते आपल्याला परतून एखादा मिनिट ते आपण परतून घ्यायचेत. आणि आलं जे आहे तर त्याचे 1 इंच आलं असं फोडी करून कट करून तुकडे करून टाकले तरी पण चालतील किंवा किसून घेतलं तरी चालेल. तर मी आलं जे आहे तर ते किसून घेणार आहे, कारण त्याचे थोडे तुकडे आहेत ते वाटणामध्ये तसेच राहून जातात. तर त्याची चांगली पेस्ट होण्यासाठी आपल्याला ते आलं जे आहे तर ते पण किसून घ्यायचं आहे. तर आलं पण मी याच मसाल्यामध्ये थोडंसं परतून घेणार आहे. त्याच्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर ॲड करायची. तर कोथिंबीर मी धुवून घेतली स्वच्छ आणि थोडीशी चिरून घेतली आहे. तर ती कोथिंबीर चिरून ती पण ॲड करायची त्यामध्येच आणि ते पण परतून घ्यायचं आहे. तर हा सर्व जो मसाला आहे तर हे सर्व जे साहित्य आहे जे आपण वाटणासाठी घेणार आहे तर ते त्यातच परतून घेणार आहे. तर असं परतल्यामुळे त्याची टेस्ट आहे तर ती खूप छान येते. तर या ग्रेव्हीला टेस्ट छान येते, त्यामुळे ही याच पद्धतीने तुम्ही ग्रेव्ही बनवू शकता आणि ती आपण वेगवेगळ्या भाज्यांसाठी पण वापरू शकतो ग्रेव्हीसारख्या. तर खूप छान आणि टेस्टी लागते. 1-2 मिनिट आपल्याला परत एकदा ते छान असं परतून घ्यायचं आहे. आणि हा जो मसाला आहे, हे जे वाटण आहे तर ते थंड होऊन द्यायचं आहे आणि त्यानंतर त्याची बारीक पेस्ट करायची आहे. तर थंड झाल्यानंतर आपल्याला ते एकाच वेळेला मिक्सरच्या भांड्यामध्ये नाही बसत, त्यामुळे मी 2 वेळेला ते वाटून घेतलेलं आहे आणि त्याची बारीक पेस्ट केली आहे. तर खूप छान आणि टेस्टी अशी ही ग्रेव्ही तयार होते. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. तर आजच्या एकाच व्हिडिओमध्ये आपण दोन वेगवेगळ्या रेसिपी बघितल्या, मिसळची पण आणि त्या ग्रेव्हीची पण. तर हा जो व्हिडिओ आहे तर तो थोडासा मोठा झालेला आहे. तर स्पेशल रेसिपी आहे ही, स्पेशल मिसळची रेसिपी आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मी याच्यामध्ये पूर्ण डिटेल रेसिपी शेअर केलेली आहे. अगदी वाटण करण्यापासून पूर्ण तयार होईपर्यंतची पूर्ण डिटेल रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर ज्या कढईमध्ये मी वाटणाचं जे साहित्य आहे ते परतलं होतं तर त्याच कढईमध्ये मी तेल घेणार आहे. तर आपल्याला तर्री छान हवी आहे तर त्यासाठी तेल थोडं जास्त यूज करणार आहे. 4 ते 5 चमचे इतकं तेल टाकलेलं आहे आणि तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकली आणि त्याच तेलामध्ये मी कश्मीरी लाल मिरची पावडर ॲड केली आहे, त्यामुळे तर्रीला जो रंग आहे तर तो खूप छान येतो. तर आणि लगेच आपल्याला वाटण ॲड करायचं आहे, कारण ती जी पावडर आहे मिरची पावडर तर ती जळण्याची शक्यता असते तेल गरम असल्यामुळे, त्यामुळे मी पटकन ते वाटण जे आहे तर ते ॲड केलेलं आहे आणि ते आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर वाटण वाटताना मी थोडंसं पाणी टाकलं होतं, अगदी 2 चमचे इतकं बारीक पेस्ट होण्यासाठी.
आणि त्याच्यानंतर वाटण टाकल्यानंतर वाटण थोडंसं परतलं की त्याच्यानंतर जे मसाले आहेत कोरडे तर ते टाकायचे. तर त्यामध्ये मी हळद टाकली अर्धा चमचा आणि एक 1.5 चमचा इतकी धना पावडर टाकली आहे. त्याच्यानंतर एक 3 चमचे कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. तर कांदा लसूण मसाल्यामुळे याची टेस्ट खूप छान येते. तर मिसळ आहे तर ती झणझणीत हवी आहे, तर त्यासाठी कांदा लसूण मसाला थोडा जास्त टाकलेला आहे मी. आणि मसाला परतून होतो आहे तर तोपर्यंत मी बटाटा आहे तर तो चिरून घेणार आहे. मी बटाट्याची भाजी पण बनवणार आहे सेपरेटली. तर आपल्याला ही भाजी काही स्पायसी वगैरे नाही बनवायची, अगदी साध्या पद्धतीने आपल्याला बटाटा आहे तर तो परतून घ्यायचा आहे, अगदी जिरे मोहरीची फोडणी करून. आणि त्याच्यानंतर मसाला जो आहे परतून झाला आहे, तेल पण सुटलं आहे छान. तर त्याच्यामध्ये मी मटकी शिजवताना जे पाणी होतं त्याच्यामध्ये तर ते पाणी आधी गाळून घेतलं आहे आणि त्याच्यानंतर गरम पाणी ॲड केलं आहे. जितकं आपल्याला रस्सा हवा आहे किंवा जितकी आपल्याला ती तर्री हवी आहे तर त्याच तितकं आपल्याला पाणी ॲड करायचं. तर पाणी जे आहे तर ते गरम पाणी वापरलेलं आहे, त्यामुळे त्याची मसाल्याची चव आहे ना तर ती छान लागेल. आणि बघू शकता तुम्ही उकळी आली आहे तर त्याच्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे आणि एका दुसऱ्या गॅसवर ते ठेवले उकळण्यासाठी अजून. आणि यामध्ये आपल्याला एक कढई ठेवायची लोखंडी आणि त्याच्यामध्ये तेल टाकलं आहे, जिरं मोहरी टाकली आहे आणि एक 2-3 कढीपत्त्याची पानं आहेत तर ती ॲड केलेली आहेत. अगदी साध्या पद्धतीने आपण ही बटाट्याची भाजी बनवणार आहोत. त्याच्यामध्ये तिखट वगैरे काही वापरलेलं नाही, अगदी साधी रेसिपी केली आहे. आणि कढीपत्त्याची पानं टाकल्यानंतर त्यामध्ये एक अर्धा चमचा इतके आपल्याला लसूण आणि खोबरं आहे त्याची पेस्ट टाकायची आणि अगदी थोडंसं हिंग टाकलं आहे. त्यानंतर लसूण खोबरं आहे त्याची पेस्ट ॲड केली आहे आणि ती परतून घेतली आहे. त्याच्यानंतर बटाटे आहेत तर ते ॲड केले, चिरलेला बारीक उकडलेला बटाटा आहे तो आणि तो परतून घेतलेला आहे. त्यामध्ये थोडीशी हळद पावडर आणि अगदी थोडंसं चवीपुरतं मीठ ॲड केलं आहे आणि आपल्याला हे भाजी आहे तर ती छान परतून घ्यायची आहे. थोडीशी कोथिंबीर पण ॲड करायची वरून आणि 1-2 मिनिटमध्ये आपल्याला ही भाजी आहे तर ती परतून घ्यायची आहे. तर बटाट्याची भाजी आहे तर ती पण तयार झाली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आहे आणि थोडीशी कोथिंबीर आपल्याला जो रस्सा आहे त्याच्यामध्ये टाकायची आहे आणि थोडीशीच टाकली आहे कारण मी वाटणामध्ये भरपूर कोथिंबीर घेतली होती आणि अगदी शेवटी मिसळ मसाला राहिला होता टाकायचा तर तो शेवटी मी ॲड केलेला आहे. आणि आपल्याला ते परत एकदा थोडंसं उकळून घ्यायचं आहे आणि बटाटा परतून झाला आहे तर कढईमधून मी बटाटा काढून घेतला आणि त्याच कढईमध्ये आपल्याला थोडेसे पोहे परतायचे आहेत. तर पोहे पण या मिसळमध्ये खूप छान लागतात. तर तेल टाकलं आहे, तेल छान गरम झाले की त्याच्यामध्ये जिरं मोहरी टाकली आहे आणि अगदी चिमूटभर हिंग ॲड केलेला आहे. आणि पोहे पण आपल्याला अगदी मिरची वगैरे नाही टाकायची, साध्या पद्धतीनेच पोहे करायचे आहेत. तर नुसते परतून घ्यायचे आहेत. तर त्यामध्ये थोडीशी कढीपत्त्याची पानं, थोडी कोथिंबीर, तर ते थोडंसं परतून घ्यायचं. त्यानंतर भिजवलेले पोहे आहेत तर ते ॲड केले. त्याच्यामध्ये शेंगदाणे, कांदा वगैरे काही टाकायचं नाही, अगदी साधे पोहे बनवायचे आहेत आपल्याला, परतून घ्यायचे आहेत. थोडीशी हळद पावडर टाकली आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीपुरतं. आणि आपल्याला हे पोहे आहेत तर ते एखादा मिनटं आपल्याला ते परतून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने तुम्ही ही मिसळ नक्की ट्राय करा, खूप छान आणि टेस्टी अशी मिसळ तयार होते. तर पोहे पण आपल्याला 1-2 मिनिट आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तर ही रेसिपी बनवण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो, पण ही रेसिपी ट्राय करा. याच पद्धतीने मिसळची रेसिपी खूप छान लागते. तर तयार आहे सर्व मिसळचं साहित्य, मिसळचे पदार्थ. तर एका प्लेटमध्ये मी वाटी घेतली, वाटीमध्ये आपल्याला थोडासा रस्सा टाकायचा आहे. तर मी सर्व करून दाखवते आहे, पूर्ण प्लेटिंग दाखवणार आहे मी. तर खूप छान टेस्टी, तर्रीदार आणि झणझणीत अशी मिसळ आहे. तर मटकी आहे जी उकडून घेतली होती मीठ आणि हळद टाकून, तर ती घेतली आहे थोडीशी. त्याच्यानंतर पोहे आहेत आणि बटाटा आहे, बटाट्याची भाजी आहे थोडीशी, ती घेतली आहे. आणि खूप छान टेस्टी अशी रेसिपी आहे ही. त्यानंतर मिसळसाठीचं जे फरसाण आहे तर ते घेतलं आहे. त्यानंतर कांदा आणि टोमॅटो आहे बारीक चिरलेला. तर अशी स्पेशल अशी मिसळ तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. त्यानंतर वाटीमध्ये जे आपण ग्रेव्ही रस्सा काढला होता तर त्याच्यामध्येच मी मिसळचं प्लेटिंग करणार आहे आणि त्यावर मिसळचं फरसाण आहे ते टाकलं आहे. थोडेसे पोहे आहे, एक चमचाभर बटाट्याची भाजी ॲड केली आहे आणि लिंबाची फोड तर पाहिजेच आहे, त्याशिवाय रेसिपीला टेस्ट नाही येणार. त्याच्यानंतर दही, एक अर्धा चमचा दही टाकलं त्यावर आणि खाण्यासाठी तयार आहे झणझणीत मिसळ. तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाच रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.